रोलिंग.
Yes.
Sir, काय सांगाल, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाची नेमकी काय तयारी आतापर्यंत झाली आहे?
आता निवडणूक MCC सुरू झालेलं आहे, model code of conduct. Special drives मागील 2 महिन्यापासून सुरू होते. मागील एक महिन्यापासून स्पेशल ड्राईव्हमध्ये वॉन्टेडची 101 लोकांना आम्ही पकडण्यात आलेलं आहे आणि एरियामध्ये जे बॉर्डरमधून इथं येणारे आर्म्स, त्याच्याबद्दल पण आम्ही मोठ्या पद्धतीनं कारवाई झालेलं आहे. जवळपास 25 एक आर्म्स बी पकडलेले आहे. जे सूत्रधार आहेत, जे सप्लाय करतात, त्यांना देखील म्हणजे पकडण्यामध्ये यश झालेलं आहे. आणि आता स्पेशल ड्राईव्ह सुरू करणार आहे. स्पेशल ड्राईव्हमध्ये जे पेंडिंग नॉन बेलेबल वॉरंट्स असतील किंवा हिस्ट्री शीट अपडेशन्स असतील किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करणारे जे नोन क्रिमिनल्सवरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्यात येईल, ही सर्व काम स्पेशल ड्राईव्ह करणार आहे. त्याच्यासोबत जे इलिगल लिकर जे जे कोणी विकतायत, त्याच्यावरती पण आम्ही स्पेशल ॲक्शन सुरू करणार आहे. आणि त्यासोबत एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट सोबत FST आता सुरू होणार आहे. काही दिवसानंतर HST देखील सुरू होणार आहे. त्याचं FST SST झाल्यानंतर बॉर्डर एरियावरती चेकपोस्टवरती आम्ही चेकपोस्टवरती चेकिंग सुरू होईल. ते चेकपोस्टमध्ये आपला 7 इंटरस्टेट चेकपोस्ट आहे आणि 9 इंटर डिस्ट्रिक्ट चेकपोस्ट आहे. सर्व ॲक्टिव्हेट करणार आहे. आणि त्याच्यासोबत फ्री अँड फेअर इलेक्शन होण्यासाठी बाहेरून आपल्याला एक BSF company आता प्राप्त झालेला आहे. ते BSF company route marches आणि नाकाबंदी आणि आणखी अन्य कामामध्ये कार्यरत आहे. आणखी CAPF आपल्याला भेटणार आहे. आल्यानंतर फ्री अँड फेअर इलेक्शनसाठी सर्वत्र तयारी झालेली आहे.